नमस्कार मंडळी, अभिनेते दिलीप प्रभावळकर यांची प्रमुख भूमिका असलेला दशावतार हा चित्रपट सध्या बॉक्स ऑफिसवर तुफान कमाई करताना दिसतोय. दशावतार ही लोककला सादर करत असताना कोकणातील सामाजिक विषय खूप छान पद्धतीने मांडण्याचा प्रयत्न या चित्रपटाच्या माध्यमातून केला आहे. सध्या या चित्रपटाला प्रेक्षकांची चांगली पसंती मिळते. अशातच आता या चित्रपटाची दोन हजार पंचवीसच्या ऑस्कर पुरस्कारासाठी निवड झाली आहे. या चित्रपटासोबत आणखी चार चित्रपटांची निवड सुद्धा झाली आहे. दशावतार या चित्रपटासोबत एकोणीस सप्टेंबर रोजी रिलीज झालेला सांबर बोर्ड या चित्रपटाची देखील ऑस्कर पुरस्कारासाठी निवड झाली आहे. यासोबत दोन हजार तेवीसच्या स्थळ चित्रपटाला सुद्धा नामांकन मिळालं आहे. यासोबतच काही दिवसापूर्वीच प्रदर्शित झालेला आदिनाथ कोठारे दिग्दर्शित आणि अभिनीत पाणी विषयावर भाष्य करणारा पाणी हा चित्रपट देखील ऑस्करसाठी निवडण्यात आला आहे. यासोबतच एक मे रोजी प्रदर्शित झालेला आणि लोकांची पसंती मिळवलेला आता थांबायचं नाही अशा एकूण पाच चित्रपटांची यावर्षीच्या ऑस्कर पुरस्कारासाठी निवड झाली आहे.
सध्या सोशल मीडियावर या चित्रपटांची लिस्ट वाऱ्यासारखी व्हायरल झाली आहे. तर या पाच चित्रपटांपैकी कुठल्या चित्रपटाला ऑस्कर मिळू शकतो हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.